नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. राजगुरुनगर शहरातील मुख्य बाजारपेठेमधील मशिदी समोरील दुकानाला आज सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान लागलेल्या आगीत संपूर्ण दुकानातील साहित्य जळून खाक झाले. नगर परिषदेच्या अग्निशामक दलाचा बंब वेळेत दाखल झाल्याने अर्ध्या तासात आग आटोक्यात आली. सामाजिक कार्यकर्ते दिवंगत दत्ता बेंद्रे यांचे कपडे शिवणे व जुन्या नवीन कपड्यांचे अल्टर करण्याचे हे दुकान होते. आगीचे कारण अद्याप समोर आले नाहीये. या आगीत मंगलोरी कौलाच्या लाकडाची बांधणी असलेल्या घराटाईप छोटे दुकान होते. या आगीत कपडे, शिलाई मशीन, कागदपत्रे, फर्निचर जळून खाक झाल्या. दुकानातून धूर येऊ लागल्याने बाजारपेठेतील व्यापारी वर्गाने तत्काळ याची खबर अग्निशामक दलाला दिली. तोपर्यंत आगीच्या ज्वाला उच्चपर्यंत निघत होत्या. कपड्यामुळे आगीचा भडका क्षणात वाढला. दुकानाशेजारील राजेंद्र ढमढेरे यांच्या शिलाई मशीन विक्री दुरुस्तीच्या दुकानातून सर्व साहित्य काढण्यासाठी नागरिकांनी मदत केल्याने हे दुकान वाचल्याने पुढील अनर्थ टळलाय. आगीवर नियंत्रण करण्यासाठी पंधरा मिनिटांमध्ये अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना यश आले.